अरबी समुद्रामध्ये दिमाखात उभा असलेला आणि इतिहासाची साक्ष देणारा छत्रपती शिवरायांनी साक्षात उद्गार काढले, राजापुरीच्या उरावर दुसरी राजापुरी उभी केली. भव्य तटबंदी, मजबूत बुरुज आणि इतिहासाच्या खुणा मिरवणारा आणि स्थापत्यशास्त्राचे प्रतीक म्हणजेच पद्मदुर्ग किल्ला. या किल्ल्यामुळे जंजिऱ्याच्या सिद्धीला चांगलाच पायबंद बसला. हा किल्ला महाराजांनी 1676 ते 78 मध्ये बांधला होता. हा किल्ला सिद्दीच्या जंजिऱ्यावर नजर ठेवण्यासाठी आणि त्याला जरब बसवण्यासाठी बांधला होता. समुद्री लाटांच्या माऱ्यामुळे किल्ल्याचे दगड झिजले, पण दगड जोडण्यासाठी वापरलेलं मिश्रण अजूनही तसंच आहे. खरं तर हा किल्ला आता तसा खूपच दुर्लक्षित आहे आणि त्याचं बरंच बांधकाम आता पडलं आहे आणि काही बुरुज आता ढासळले आहेत. खरं तर ज्याचा आरमार त्याचा समुद्र हे जाणून शिवरायांनी जलदुर्गांची निर्मिती केली. भले जंजिरा अभेद्य आणि अजेय असला तरी आजही तो मराठ्यांच्या साम्राज्याच्या दहशतीखाली आहे. पद्मदुर्गला भेट देताना गडावरील ही तोफ जेव्हा जवळून पाहिली आणि तोफेचं तोंड ज्या दिशेला होतं तिथून सिद्दीचा जंजिरा बरोबर निशाण्यावर होता. म्हणजे सिद्दीच्या प्रत्येक हालचालीवर बारकाईने लक्ष राहावं याकरता तोफेला बरोबर निशाण्यावर ठेवलं होतं. हजारो लोक जंजिरा पाहायला येतात, परंतु त्यांना पद्मदुर्ग किल्ल्याबद्दल अजून माहितीच नाही. जंजिरा किल्ला अवश्य बघा, पण कधीतरी वाट वाकडी करून आपल्या महाराजांनी बांधलेला पद्मदुर्ग किल्ला पाहायला विसरू नका.
शोधू कुठर, धावू कसर मी.